काल अ, संध्याकाळी सहाच्या दरम्यान अ, कुगावरून येताना अ, कळाशीकडे येताना एक दुर्दैवी घटना घडली. या घटनेमध्ये
त्यांचं म्हणणं आहे की दोन अं, बारकी लेकरं बी आहेत, दोन नवरा बायको आहेत आणि ही दोघं जण दोन पोरं बी आहेत.
म्हणजे टोटल सहा जण, लहान मुलांसहित सहा जण.
अहो, वारं असं होतं की आम्ही कुठे काढबा कुठे चालू केली ती तर एक पिंडी सुद्धा अर्धी सुद्धा कट करून दिली नाही.
हम्म. हम्म, हम्म,
म्हणजे वारं येईल म्हणून असं कोणाच्या ध्या- ध्यानात सुद्धा नव्हतं.
हम्म. अचानक वारा आला.
हा, अर्ध्या मिनिटात तर लगे वारं चालू झालं.
इंदापूर तालुक्यातील कळाशी या गावी जी दुर्दैवी घटना घडली त्या घटनेच्या ठिकाणी सध्या आपण आहोत. आता सध्या आपण पाहतोय ह्या बाजूला कळाशी म्हणजे इंदापूर तालुक्यातील गाव आहे आणि अ, कुगाव म्हणजे करमाळा तालुक्यातील अ, गाव साधारण त्या अ, नदीपात्राच्या त्या बाजूला आहे. हे जे अंतर आहे ना साधारण दोन तीन किलोमीटर आहे आणि लोक या तालुक्यातून अ, इंदापूर तालुक्यात येण्यासाठी एक शॉर्टकट म्हणून लॉन्चचा म्हणजेच बोटीचा नावेचा अ, या ठिकाणी वापर करत असतात. काल अ, संध्याकाळी सहाच्या दरम्यान अ, कुगावरून येताना अ, कळाशीकडे येताना एक दुर्दैवी घटना घडली. या घटनेमध्ये ती लॉन्च होते, लॉन्चमध्ये साधारण पाच सहा अ, प्रवासी होते, ते अ, बुडलेल्याची अ, या ठिकाणी धक्कादायक माहिती मिळालेली आहे. आणि एक अ, प्रवासी जे स्वतः पोलीस खात्यामध्ये सर्व्हिस करतात डोंगरे नावाचे, तर ते वाचलेले आहेत. त्यांनी नदीकाठी आल्यानंतर ही जी घटना सांगितलेली आहे, अतिशय दुर्दैवी घटना आहे. दोन लहान मुलांसहित चार जणांचा या ठिकाणी बुडलेल्याची शंका व्यक्त केली जाते. आपण पाहतो या नदीपात्राच्या ठिकाणी अ, जे ग्रामस्थ आहेत ते ग्रामस्थ मदतीसाठी वगैरे आलेले आहेत. काही नातेवाईक त्या बाजूला आहेत, त्यांचा आक्रोश चालू आहे. आणि आपण पाहतोय नदीपात्रामध्ये एक पाच सहा लॉन्स आहेत, त्या पाच सहा लॉन्स शोधकार्य चालू आहे त्या लॉन्सकडून. अ, नदीपात्राच्या त्या बाजूला एन डी आर एफचे पथक आलेले आहेत. एन डी आर एफचे पथक सुद्धा आपल्या जोमाने अ, काम करत आहेत. ही नक्की घटना कशी घडली किंवा अ, याबाबतची अधिक माहिती आपण जी आहे ती ग्रामस्थांकडून घेणार आहे आणि अ, याबाबतची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपण पाहतोय या बाजूने आता हळूहळू ग्रामस्थ यायला चालू झालेले आहे. अवकाळी पाऊस होता, अ, वारा होता आणि या वाऱ्यामुळे ती लॉन्च उलटल्याची अ, या ठिकाणी प्राथमिक अंदाज काढला जातोय. आणि अ, <clears throat> आपण पाहतोय अ, चार अ, जण या ठिकाणी बुडलेले आहेत आणि त्या अ, दोन लहान मुलांचाही या ठिकाणी समावेश आहे. आपण पाहतोय या ठिकाणी काय ग्रामस्थ आलेले आहेत, हे ग्रामस्थांना आपण विचारू की नक्की काय घडलेलं होतं. खरं तर अ, ज्यावेळी एक प्रवासी वाचलेले होते डोंगरे नावाचे पोलीस खात्यातील आणि त्यांच्याशी तुमचं पहिल्यांदा कम्युनिकेशन झालं, काय काय घटना घडली होती, काय सांगितलं होतं त्यांनी?
काय ना, मी नावात पाणी काढत होतो, मला ते दिसलं दिसलं की मी नावात उतरलो, तिथं आलो. मला दिसल्यानंतर ते दोघं आमच्यातले दोघं जण आले, ते आम्ही दोघं जण पळत गेलो. तेव्हा ते खाली मग त्याचं पालता पाडलेलं होतं गाळात.
गाळात पालतं पडलेलं होतं ते आम्हाला ते बोला ना काय व्हायना. मग आम्ही त्याला सवच केलं. सवच केल्यानंतर ते पुन्हा सवच केलं तर असं उठवलं त्याला, उभा बसावलं. ते म्हणला दो माझ्या मागं एक जण आलंय म्हणला.
हम्म.
मग मला गोवाले बी आहे. मग तेव्हा आम्हाला कळलं की लांचं बुडली म्हणून.
हम्म.
मग तिथने त्याला बाहेर काढलं खांद्यावर आम्ही.
काय किती जणांचा त्यामध्ये समावेश होता, काय माहिती सा- सांगितली त्यांनी?
त्यांनी काय सांगितलं नाही आम्हाला तवर.
हम्म, हम्म.
मग ती मला गोवाल्या माझ्या मागं आला म्हणला,
मग ते ध्यानात आलं.
हम्म, हम्म, हम्म.
त्या मग त्या ध्यानात आलं. मग म्हणलं लांचं बुडली. मग ह्याला बाहेर काढलं आम्ही.
हम्म, हम्म.
बाहेर काढल्यानंतर मग ती त्याला पुन्हा बाहेर काढल्या. ती म्हणला लांचं बुडली. तर मी म्हणलं मग तिथनी मग त्या दोघांना ते थांबवलं. मी गेलो, गाडीतला मोबाईल काढला, फोन लावलं ह्याला राजाभाऊला, हे काय फोनच कोणाला लागाना.
हम्म.
मग तिथनी माझ्या बंधुराला फोन लावला, त्याला बंधुराला बी लागला नाही. पुन्हा लावला बंधुराला. मग तिथनी बंधुराजने माझ्या राजाभाऊला फोन केला. तिथने मग ते
साधारण किती लोक आहेत अशी माहिती, प्राथमिक माहिती काय मिळेल?
त्यांनी सांगितलं नाही, त्यांनी तर सांगितलं नाही.
मग काय अंदाज काय आहे? म्हणजे काय सांगता येईल याच्यात?
त्यांचं म्हणणं आहे की दोन बारकी लेकरं बी आहेत, दोन नवरा बायको आहेत आणि हे दोघं जण दोन पोरं बी आहेत.
म्हणजे टोटल सहा जण, लहान मुलांसहित सहा जण.
सहा जण सहा जण आहेत.
बर बर बर. का आता तुम्ही अं, किती वेळ झाले सगळं चालू आहे? शोध पथक किती वेळ झाले चालू आहे? शोधण्याचं काम कधीपासून?
शोधण्याचं हे आता सकाळपासून चालू आहे.
हम्म, हम्म,
रात्री बी आलती, मग रात्री काय ते मिळेच लागला नाही ना, रात्री अंधार असल्यामुळं.
हम्म, हम्म, हम्म,
मग परत सकाळी आता हे परत आलेत.
हम्म, हम्म. अं, ही सर्व जी घटना आहे ती वाऱ्यामुळं नाव पलटले असंच आहे का? कसं एक अंदाज काय वाटतो?
वाऱ्या वाऱ्यामुळंच अहो, वारं असं होतं की आम्ही कुठे काढबा कुठे चालू केली ती तर एक पिंडी सुद्धा अर्धी सुद्धा कट करून दिली नाही.
हम्म, हम्म, हम्म,
म्हणजे वारं येईल म्हणून असं कोणाच्या ध्या- ध्यानात सुद्धा नव्हतं.
हम्म. अचानक वारा आला. हम्म,
हा, अर्ध्या मिनिटात तर लगे वारं चालू झालं, हिकालं हिकडं सुद्धा पाऊल टाकून दिलं नाही, इतकं म्हणजे स्पीड वारं होतं.
हम्म, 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 हम्म. बर, साधारण आता आपण बघतोय की या बाजूला एनडीआरएफ चे पथक जे आहे ती एनडीआरएफ चे पथक शोध मोहीम आहे ती अ, चालू केलेली आहे त्यांनी सकाळपासून त्यांनी, कारण रात्री अ, काही प्रमाणात पाऊस होता आणि लाईटीची व्यवस्था नाही इथं. इथं अ, कोणत्याही प्रकारे येण्याची व्यवस्था व्यवस्थित नाहीये. आम्ही येताना साधारण दीड दोन किलोमीटर चालत आलेलो आहे, चिखलामध्ये आलेलो आहे आणि अशा ह्याच्यात अ, ह्या सर्व मदत कार्य पुरवण्यामध्ये काही अ, तांत्रिक अडचणी सुद्धा येत आहेत. परंतु आता जे अ, शोध मोहीम आहे ती शोध मोहीम प्रगतीपथावर आहे. अ, पाच सहा जे काही बोट आहेत, मोठ्या बोट, त्या बोट अ, आणि स्थानिक ग्रामस्थ, N D R F, police प्रशासन असेल, तहसील कार्यालयातील महसूल विभागाची सर्व लोक असतील, या सर्व लोकांनी या ठिकाणी शोध मोहीम चालू केलेली आहे. आता काही वेळातच आपल्याला अ, काही किती लोक आहेत किंवा अ, ते नाव बुडलेलेचं नेमकं ठिकाण कुठलं आहे हे सर्व आपल्याला माहिती होईल. तुर्तास मी इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी News, कळाशी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.